मित्रांनो, हे तीन बॅडमिंटन रॅकेट बघा, 1, 2, 3. आता त्याच्यामध्ये काय काय इश्यू येऊ शकतात हे आपण डिटेलमध्ये पाहू. मित्रांनो, हे रॅकेट बघू शकता, ह्याच्यामधली स्ट्रिंग बघू शकता तुम्ही. ह्या स्ट्रिंगमध्ये इथं गाठी लावलेलं तुम्हाला जरा झूम केल्यानंतर लक्षात येईल. बघितलं? हे शटल कॉक जर तुम्ही प्लास्टिकचं वापरलं तर कदाचित तुटण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर आता थोडंसं तुम्ही खाली गेलं आणि ही बघितलं रॅकेट, तर इथं आपण बरोबर ग्रीपच्या इथं हे तुटलेलं आहे. आता हे दुसरं रॅकेट बघा, तुम्ही नीट बघा. ही जी फ्रेम असते, ही फ्रेमच इथं तुटलेली या बाजूला, इथं दिसतंय तुम्हाला. हे अशा प्रकारचं होतं. त्यामुळं नवीन रॅकेट चूज करताना काय काय गोष्टी बघायच्या तर हे बघायचं. आता हे रॅकेट बघा, नीट थोडंसं जवळ बघितलं तुम्ही, हे वर खाली झालेली दिसते, ही फ्रेम वर खाली झालेली दिसते. त्याच्याने तुमचा परफॉर्मन्स इम्पॅक्ट होतो. आपल्याला वेगळ्या दिशेने मारायचं असेल तर थोडासा विचार करावा लागतो. आता थोडंसं खाली या, ह्या ग्रीपकडं पण बघा, ही ग्रीपचं वरचं आवरण निघालेलं दिसतंय तुम्हाला. अशा प्रकारचे इश्यू येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही रॅकेट घेताना या सगळ्या गोष्टींचा विचार करत जावा. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.